गोष्टी झाल्या. आता मग पंजाबसारखं राज राज्य त्यांच्या ताब्यात गेलं, कर्नाटकासारखं राज्य ताब्यात गेलं, तेलंगणासारखं राज्य ताब्यामध्ये गेलं, दिल्लीसारखं राज्य ताब्यामध्ये गेलं, अशी कितीतरी राज्य, पश्चिम बंगाल तुम्हाला आठवत असेल ते राज्य ताब्यामध्ये गेलं. अशा गोष्टी झाल्या ना, असं कसं नाही म्हणता तुम्ही?
दादा, लाडकी बहीण योजना लाडकी बहीण योजना पत्त्यावर पडली असं महिलांचा टक्का पण मतदानाचा वाढलाय.
दादा, संख्याबळ संख्याबळ
हो का, लाडक्या बहिणींनी आम्हाला मनापासून साथ दिली हे आम्ही नाकारू शकत नाही. त्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद, त्यांचे मनापासून आभार.
संख्याबळ आणि समीकरण पाहता अजितदादांना सीएम पदाची संधी मिळणार नाही असं
दादा, संधी मिळू शकते.
तुला सकाळपासून कोणी भेटले हो का?
रोहित पवार रोहित पवार
इतरांनी काय म्हणावं, प्रत्येकाने आपलं आपलं खाली काय आहे ते बघा ना. आमचं कशाला काळजी करता? आमची काळजी करायला आम्ही सर्व आमदार, आमचं महाविकास आघा महायुती आणि माझ्या पक्षाच्या बरोबर असणारे सगळे आमचे नेतेगण, कार्यकर्ते खंबीर आहेत.
त्याला जोडून आम्हाला किमान अजितदादा दोन वर्ष तरी अं, मुख्यमंत्री म्हणून बघायला मिळतील असं अपेक्षा आहे
दादा, मिळू शक दादा, मुख्यमंत्री पद.
कुणाला ते आमचं आम्ही ठरवू.
जनतेला.
मंत्रिमंडळाचा काय फॉर्म्युला ठरलेला आहे
दादा, शरद पवार काल
दादा,
का?
शरद पवार काल असे म्हटले
जुन्या मंत्र्यांना
दादा,
की आमच्याकडून
कंटिन्यू करणार आहात काय?
दादा,
गेलेले आणि निवडून आलेले अ, जे सगळे नेते आहेत, ते आमदार आता निवडून आले, त्यांनी यशवंतराव चव्हाण साहेबांचा विचार आहे तो ठेवला नाही, असं कालच्या प्रेसमध्ये शरद पवारांनी म्हटलेलं आहे. काय त्याच्याकडे
नाही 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 तुम्ही कसं बघता? आम्ही आलोय ना, आम्ही ठेवलंय ना, आमच्या इथं चव्हाण साहेबांचा फोटो असतो, ही गोष्ट लक्षात घ्या. आमच्या कुठल्याही फ्लेक्सवर वगैरे बघितल्यानंतर. आणि आम्ही आता का किती दिवस आम्हाला नावं ठेवणार आहे तुम्हाला माहीत नाही. आपल्याला एक माहिती आहे का, अठ्ठ्याहत्तरला जी घटना घडली त्याला चव्हाण साहेबांचा पाठिंबा होता, चव्हाण साहेबांचा पाठिंबा होता. तुम्ही का का पोहोचता आता? सगळे सोयीचं राजकारण नाही रे बाबा चालत. आम्ही केलं की ते चुकीचं. आम्ही आजही म्हणतोय ना की आम्ही चव्हाण साहेबांच्याच विचारांनी चाललेलो आहे, शिवशाहू फुले आंबेडकरांच्याच विचारधारेने चाललेलो आहे, आम्ही सांगतोय ना.
दादा, सातारा जिल्ह्याला मंत्रिपदाची संधी आहे का तुमच्याकडून?
हो आहे.
मंत्रिमंडळाचा काय फॉर्म्युला ठरलेला आहे का? जुन्या मंत्र्यांना आहे तसं कंटिन्यू केलं जाणार आहे?
नाही ते आमचं आम्ही ठरवू, त्याचा फॉर्म्युला वगैरे नाही. आमच्यामध्ये काय करायचं ते आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठरवू, भाजपांनी काय करायचं ते ठरवतील, शिवसेनेने काय करायचं ते ठरवतील.
विरोधी पक्षनेता मिळेल की नाही अशी परिस्थिती एका बाजूला
अरे बाबा, एकोणतीस असल्याशिवाय विरोधी पक्षनेता मिळू शकत नाही.
नाही मिळणार नाही, पण राज्यसभेवर देखील आता पुढच्या नियुक्त्या अं, महाविकास
दा-
त्याचा परिणाम होणार?
आघाडीकडून होतील की नाही अशी शंका आहे.
दादा, जरा जरा मोठं मन दाखवून तुम्ही जरा मोठं मन दाखवून विरोधी पक्ष देणार आहे का?
तुम्ही तुम्ही मोठं मन दाखवून विरोधी पक्ष देणार का?
ए आमचं मन आता फार फुटायला लागलं. मोठं मन, मोठं मन. तुम्ही इतकं सोयीचं विचारता. ज्यावेळेस असं काही असतं की केंद्रामध्ये एक चोपन्नच्या पुढं आकडा गेल्याशिवाय विरोधी पक्ष नेते मिळालं का? नाही मिळालं. मग इथं कशी अपेक्षा धरता तुम्ही?
सक्षम लोकशाहीसाठी पाहिजे ना विरोधी पक्षनेता.
हो हो, तुलाच करायचं आता.
दादा दादा पहिल्यासारखं साताऱ्याकडे तुमचं लक्ष ला- राहणार आहे का?
हो, पहिलं तुझ्याकडे मग बाकीचं. हे ह्याच्यात गमतीचा भाग जाऊ द्या. सातारा हा पहिल्यापासून मी पालकमंत्रीपद इथं पहिलं घेतलेलं होतं आणि इथं खूप चांगले कार्यकर्ते, चांगली जनता आहे, चांगले सगळे पत्रकार वित्रकार सगळे चांगले आहेत आणि त्याच्यामध्ये काम करायला मला इथं नेहमीच आवडतं. मी ज्या ज्या वेळेस अर्थमंत्री म्हणून काम करत आलेलो आहे त्या त्यावेळेस सातारला झुकतं मापच देण्याचा प्रयत्न केलेला आहे. कालही केला आहे, आजही करतोय, उद्याही करत राहील जोपर्यंत माझ्या हातात आहे तोपर्यंत.
दादा दा- दादा लाडकी बहीणमुळे जो आर्थिक ताण आलाय राज्यावर, एक प्रकारे तुमचीच नाराजी होती अशी एक चर्चा होती, अं, तो ताण आता
हे माझी नाराजी असती तर मी योजना सभागृहात वाचून दाखवली असती का रे? मला जे पटतं, तुम्ही मला इतके वर्ष ओळखता, एखादी गोष्ट माझ्याकडनं चुकली तर मी इथं सकाळी साडेसात ते संध्याकाळी साडेसात न पाणी पिता न काही करता इथं बसलेलो आहे, आत्मक्लेश केलेला आहे तो म्हणून जाणता. मी कशाला काय, मला जे योग्य वाटतं, जे राज्याच्या हिताचं आहे, जे आर्थिक शिस्त न मोडणार आहे त्याच गोष्टी आम्ही करतो. आणि तुम्ही मला सांगा, मी त्यावेळेस पंच्याहत्तर हजार कोटीमध्ये हे सगळं बसवायचं गणित, आम्ही फायनान्सचे लोक, पा प्लॅनिंगचे लोक ज्यावेळेस बसलो, काही रिटायर झालेल्या तज्ज्ञांशी पण मी चर्चा केली. म्हणजे तज्ज्ञ म्हणजे कोण, A C S finance retire झालेले अशांची. त्यावेळेस आपलं साडेसहा ते सात लाख कोटीचं बजेट, मागच्या वेळेस साडेसहा लाख कोटीचं होतं, त्याच्यात पंच्याहत्तर हजार कोटी रुपये आपल्याला बाजूला काढायचे, म्हणजे दहा टक्के रक्कम साधारण बाजूला काढावी लागत होती. आणि त्याच्यात कुठं कुठं काय काय काटकसर करून ते शक्य होतं, रिसोर्सेस वाढवून ते शक्य होतं आणि त्या सगळ्याचा विचार करून आम्ही दिलं. ह्यांनी तर ज्या योजना दिल्या होत्या, पत्रकार मित्रांनो तुम्हाला आश्चर्य वाटेल, त्यांच्या योजनांची मी बेरीज मारली, त्यांच्या तीन लाख कोटीच्या पुढे योजना जात होत्या. आता तीन लाख कोटीच्या योजना आमचं सरकार द्या, आम्ही ती ह्या गोष्टी करू. अरे शा बाबांनो, त्याला तीन लाख कोटी रुपये लागतात. पुन्हा म्हणले असते नाही, आम्हाला वाटलं की पूर्वीसारखीच परिस्थिती आहे म्हणून आम्ही सांगितलं. आता तर परिस्थिती, आता काळा पेपर कसला ते माग मागे काढला होता, White paper, white paper, श्वेतपत्रिका, श्वेतपत्रिका काढून असंच ते काही खरं नाही.
श्वेतपत्रिका,
आम्ही पण देवेंद्रजींना पण ह्याचा अनुभव आहे, मलाही खूप वर्षाचा अनुभव आहे, एकनाथरावजींना अनुभव आहे, भुजबळ साहेबांना अनुभव आहे, अनेक जण सिनियर लोक आमच्या मंत्रिमंडळात आहेत ना, असं काय करता?
मंत्रिपदाची रेस सातारा जिल्ह्यात लागून राहिलेली आहे.
सव्वीस तारखेला सुनावणी सुप्रीम कोर्टामध्ये होते पदाच्या संदर्भात.
काय तो तो न्यायव्यवस्थेचा अधिकार आहे, कोर्ट त्यांच्याबद्दलचा निर्णय देईल. आम्ही आमची बाजू वकिलामार्फत मांडतोय, समोरचे त्यांची बाजू वकिलामार्फत मांडतायत, परंतु आम्ही मुद्दामून जाऊन सभागृहात तिथं बसत नाही. काही काही जण मुद्दामून जाऊन तिथं बसतात. ही एक प्रकारची सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न आहे का काय मला कळायला मार्ग नाही.
काल पवार.
सातारा जिल्ह्यातले.